Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये राजकीय तणाव वाढला, आरपीआय नेत्याला मारहाण. कर्जतच्या बौद्ध वस्तीत वाद, आरपीआयच्या बड्या नेत्याला मारहाण. निवडणुकीचा निकाल लांबल्याने तणाव वाढला. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra majha. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. karjat नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी शांततेत पार पडली. निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार होता, मात्र अनिश्चित कारणांमुळे तो तब्बल एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर गेला आणि या विलंबामुळे राजकीय वातावरणात तणाव वाढलेला असून त्याचे पडसाद karjat शहरातील बौद्ध वस्तीत दिसून आले. तीन तारखेला दुपारी नगर परिषद इमारतीपासून काही अंतरावरील बौद्ध वस्तीच्या कमानीजवळ वादाची ठिणगी पडली. राहुल डाळिंबकर हे आपल्या घरी जात असताना कमानीजवळ उभे असलेले राकेश नागदेव याच्यासोबत वाद झाला. पाहता पाहता वाद मारहाणीपर्यंत पोहोचला. राकेश नागदेव यांनी राहुल डाळिंबकर यांना मारहाण केल्याची माहिती समोर आली. दरम्यान डाळिंबकर यांचे कुटुंबीय आणि सहकारी घटनेच्या ठिकाणी पोहोचल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करून तणाव आटोक्यात आणलाय. त्यानंतर हे दोन्ही गट police ठाण्याबाहेर जमल्याने तेथेही काही काळ तणाव निर्माण झाला. दरम्यान फिर्यादी राहुल डाळिंबकर यांनी राकेश नागदेव याच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान राहुल प्रल्हाद डाळिंबकर हे आरपीआय गटाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांच्या सुनबाई महायुतीच्या उमेदवार म्हणून रिंगणात उभ्या होत्या, तर त्यांच्या विरोधात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार होते. राजकीय ध्रुवीकरण वाढत असताना निकाल लांबणीवर गेल्यामुळे निर्माण झालेल्या अनिश्चिततेचा परिणाम स्थानिक पातळीवर दिसू लागल्याचे या घटनेतून स्पष्ट झालेले आहे. सध्या पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवलेला असून कोणताही अनुचित प्रकार टाळण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra majha, Raigad, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.